माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. तर बघा आज सोमवार आहे, तर म्हणजे आमच्या अगदी जवळ आहे Someshwar Mandir, तिथेच आम्ही आलो आहे दर्शनाला. तर खूप मोठी गर्दी असते, तर आम्ही दर सोमवारी येतो. तर इथं बघा किती स्वस्त स्वस्त वस्तू आहेत. आता मी जाता जाताच तुम्हाला दाखवते, तुम्हाला दर्शन पण मिळणार आहे. म्हणजे साक्षात इथं भोलेनाथ बघा दर्शन देतात सर्परूपात. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा एवढी म्हणजे पळपुट गेली पण एवढं सगळं स्वस्त आहे. ही लाक म्हणजे याची इथं बाभळीची आणि शिसमाची पण असतात. शिसमाची पण खूप म्हणजे सुंदर असतात, अगदी सागासारखी. तर बरेच म्हणजे इथं सगळं आहे, म्हणजे बेलणी आणि एक चॉपर पण आहेत लाकडी, खूप सुंदर आहेत. मी सध्या आता घेतला नाही कारण म्हणजे असा जरा प्लेन नव्हता गुळगुळीत, मला थोडासा असा म्हणजे नाही का आपण म्हणतो थोडासा गुळगुळीत असा म्हणजे दुकानात मिळतो तसा प्लेन पाहिजे होता. आणि एवढं खूप सगळं स्वस्त होतं की भरपूर स्वस्त होतं, कारण प्रत्येकाचं त्याच्या मागे एक कष्ट असतं. आता हे पिंडी पण भरपूर आहेत, पण अंगठ्यापेक्षा मोठी पिंड जास्त म्हणजे घरात घेऊ नये मोठी, अंगठ्या एवढीच घ्यावी. माझ्या जी घरात आहे ती सुद्धा अंगठ्या एवढीच आहे. आणि आता बघा आम्ही दर्शनाला आलो आहे. खूप म्हणजे सुंदर एकदम अशी श्रावण महिन्यातली सजावट केलेली. आता मी पानफुलं <laughs> मी घरून आणलं होतं, त्यामुळं मी या आजींकडून काही घेतलं नाही, कारण दारात बेल असल्यामुळं कधी आणते कधी नाही आणलं तर यांच्याकडूनच घेते आजींकडून. आणि इकडून आता बघा आता बारी अशी आहे, ह्या म्हणजे श्रावण महिन्यात अशी बारी असते वरून, कारण खाली खूप गर्दी होते त्यामुळं. आणि दर्शन हे घेतलं बाहेरूनच मुखदर्शन. आता म्हणलं बाहेरच्यांना येणाऱ्यांना पण म्हणजे यात्रा करू खूप लांबून लांबून येतात त्यामुळं. आणि इथं बघा आता म्हणजे साक्षात देव निघतात इथं, साक्षात सर्परूपात म्हणजे दर्शन देतात. आणि आता ते सध्या आराम करतायत. चला तुम्हाला तर दुसरं दाखवते. आता इथं बघा एवढा पूर्ण मोठा परिसर सगळा जेवण चालली आहेत दुपारपासून, स म्हणजे महाप्रसाद असतो, भक्त जेवण देतात. आता इथं बघा आराम झाला आहे देवांचा पूर्ण, त्यांच्या म्हणजे मानेवर पूर्ण अशी पांढरी म्हणजे खून जी असते ती असती. आणि ती खून म्हणजे खोमण्याने जी कुऱ्हाड आणली होती ना तीच खून आहे. आणि ह्या श्रावण महिन्यातच असं म्हणजे सर्परूपात तुम्हाला ते पाहायला मिळतं दर्शन. असं म्हणजे खूप भाग्याचं असतं आमच्या इकडं, म्हणजे कुठं जरी भागात ह्या निघलं तरी मंदिरात नेऊन ते हे करायचं, म्हणजे सोडायचं तिथं त्यांच्या पुजाऱ्यांच्या स्वाधीन करायचं असं असतं. आता मी थोडीशी म्हणलं काही खरेदी करावी. आता ही लालच तर सगळ्यांनाच असते, किती काही असू द्या घरात ढिगाणी, पण मोह काय कोणाचा आवरणार नाही. कुठंही जाऊ द्या, आम्ही बायका घेणार म्हणजे घेणारच. आता मला ह्या बांगड्या खूप आवडल्या होत्या, पण पूर्ण अशा म्हणजे काचेच्या होत्या आणि मला थोडासा असा दोन ह्याच्यात कलर पाहिजे होता, त्यामुळं माझं चालू होतं बरंच, कारण माझ्या साय हाताच्या साईजपेक्षा थोड्याशा मोठ्या होत्या आणि पूर्ण अशा खाली हातात येत होत्या, त्यामुळं मला काही नको वाटत होतं. खूप सगळं छान होतं, सुंदर. पोरींसाठी घ्यायचं म्हणलं, पण त्यांनी त्यांच्या आवडीचं आणलेलं आहे, त्या पण सोमवारी येतात आहे. आता इकडे बघा खूप पाळणे सगळं लागलेलं आहे मस्त. ते मला बोलत होते तुला बसायचं आहे का मोठ्या पाळण्यात? म्हणलं म्हणजे मी जाते वर, तुम्ही राहा खाली, नको म्हणलं, कारण मला खूप भीती वाटते, मी तसल्यात कधी ब म्हणजे बसलेच नाही. आता संध्याकाळी मग आता पावभाजीचा बे बेत केला आणि म्हणजे मिसळ पावचा. आता तुपात थोडेसे पाव गरम करून घेते, ताजे ताजे बेकरीतून पाव पाव आणले होते सोमेश्वरमधून येताना, पण तूप लावून गरम केल्याशिवाय कोणाच्या म्हणजे नरड्यातून कोणाच्या खाली जात नाही, माझ्या पण. आता बघा पोरींनी पहिलं वाढून घेतले, आता त्यांचं चालू आहे. <laughs> मी इकडं पाव गरम करत करत त्यांचं जेवण चालू, त्यांनी सुरू पण केलं. आता आमची पण म्हणजे जेवण व्हायचे आता, आत्या मामा ती मी, आता यांचं झाल्यावर आम्ही पण बसणार लगेच. आणि <laughs> श्रेया आयुष्या पण बघा त्यांचं पण चाललंय. आणि मी थोडंफार जे काय घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते. मला घ्यायचं होतं चॉपर वगैरे, ते मी आता शेवटच्या सोमवारी घेणार, कारण शेवटच्या सोमवारीच तसं येतं. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.